जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
प्रेम संबंधात अडथळा नको म्हणून आईने प्रियकराच्या मदतीने पोटच्या मुलांचा केला खून. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील रितेश वय 12 आणि प्रणव वय 8 या दोन सख्या भावांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना 17 एप्रिल रोजी घडली होती. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद झाली होती. मात्र ज्या दिवशी घटना घडली त्या दिवसापासून याबाबत गावकऱ्यांना शंका होती. तसेच अनेक जण याबाबत दबक्या आवाजात वेगळी चर्चा करत होते. रितेश आणि प्रणव या दोन्ही सख्या भावांचा मृत्यू म्हणजे दुर्घटना नसून घातपातच आहे. त्यामुळे संबंधितांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी हिवरगाव पावसा ग्रामस्थांनी नाशिक पुणे महामार्गावर हिवरगाव पावसा टोलनाक्यावर रास्ता रोको आंदोलन केले होते. दरम्यान संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे पाटील यांनी अधिक तपास केला असता पोलिसांना प्रत्यक्ष साक्षीदार मिळाला. पोलिसांनी त्याचा जबाब नोंदविल्यानंतर सदर मुलांचा घातपात झाल्याचे समोर आले. यात मृत मुलांची आई कविता सारंगधर पावशे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, हिचे सचिन बाबजी गाडे, राहणार सावरगाव तळ, तालुका संगमनेर याच्याशी प्रेमसंबंध होते. त्यामुळे या दोघांनाही दोन्ही मुले नकोशी झाली होती. माता न तू वैरीण असलेल्या आईने आपल्या प्रेमसंबंधात अडथळा नको म्हणून प्रियकराच्या मदतीने पोटच्या दोन्ही मुलांना गावातील एका शेततळ्यात टाकून त्यांचा खून केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी सुरेश बाबा पावशे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुलांची आई कविता सारंगधर पावशे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर आणि तिचा प्रियकर सचिन बाबजी गाडे, राहणार सावरगाव तळ, तालुका संगमनेर यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला. सलीम सैकचा प्रतिनिधी हुसैन पटेल.
दिनांक 17/4/24 दुपारी 2-3 वाजेदरम्यान हिवरगाव पावसाचे दोन लहान मुलं पाण्यात तळ्यामध्ये पाण्यात बुडून मयत झाले. या खबरीवरून 42/2024 CrPC 174 प्रमाणे आकस्मिक मृत्यू नोंद करण्यात आली. त्यामध्ये गावातील आजूबाजूचे लोकांचे, साक्षीदारांचे, सगळ्यांचे स्टेटमेंट घेण्यात आले, परंतु असा ठोस पुरावा मिळत नव्हता. पण काल रोजी प्रत्यक्ष जे साक्षीदार आहे त्यांनी पोलीस स्टेशन येऊन सांगितले की मी दिनांक 17/4 रोजी मी रस्त्याने जात असताना मला तळ्यावर हे आरोपी <clears throat> राणा हिवरगाव आणि सचिन बाबाजी गाडे हे दोघं आणि ते दोन लहान पोरं तर तळ्यावर उभे होते आणि त्यांनी त्या मुलांना ढकलले, मी स्वतः पाहिजे बघितलं असा त्यांनी जबाब दिला आणि त्या जबाबावरून फिर्याद दिली. त्या तक्रारीवरून आपण IPC 302 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याच्यामध्ये आपण काल त्या सचिन गाडेला काल रात्रीच अटक करण्यात आली होती आणि आज सकाळी पहाटे, काल संध्याकाळ झाल्यामुळे आपण लेडीज आरोपी करत अटक करत नाही म्हणून आज सकाळी 6 वाजता महिला पोलीस उपनिरीक्षक वाघ मॅडम आणि स्टॉफसह त्या कविता यांना बी अटक करण्यात आली आहे आणि त्यांना मुदती कोर्टामध्ये हजर करीत आहे.
कोणत्या कारणावरून?
हा त्या कविता आणि सचिन गाडे यांचे एक दीड वर्षापासून प्रेमसंबंध होते आणि त्या प्रेमसंबंधाला हे मुलं अडथळा आणत होते, अडथळा येतील असं त्यांना वाटत होतं. त्या अनुषंगाने त्यांनी प्रेमाचा अडथळा येऊ नये म्हणून त्या मुलांना पाण्यात ढकलून दिले आणि नंतर त्या बाईनी बी जे आपलं संधीचं ऑपरेशन असतं ते बी संगमनेरचे डॉक्टर तिथून त्यांनी ऑपरेशन उलटवलं आहे आणि <clears throat> प्रेमाच्या अडथळे आल्यामुळं येणार असल्यामुळे ते मुलांना त्यांनी केलं असावे असा संशय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.